यानंतर विठोबा रखुमाईचं भजन आपण ऐकूया.
या. ऐका. र र र न र ग म ध नि ध नि ध नि ध ग म म ग स ध ध नि ध ग म ग ग ग रे स. रे.
आ
द्या. मोर रूप पाहता लोचनी, पाहता लोचनी, पाहता लोचनी, पाहता लोचनी. जय जय विठ्ठल रखुमाई, जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई, रखुमाई.
जय जय विठ्ठल विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई, जय विठ्ठल रखुमाई,
विठ्ठल रखुमाई रखुमाई.
जय जय विठ्ठल, जय जय विठ्ठल.
विठ्ठल रखुमाई, जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई.
विठ्ठल जय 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 ग म रे सा सा ग म ध नि सा ध नि ध ग म म ध नि ग ग सा सा ग म ध नि सा ग म सा नि सा ध सा ग म नि ध ध ध ध ग. विठ्ठल जय जय विठ्ठल, जय जय विठ्ठल. आ आ सा म म प म म म म सा रे सा म प म म सा रे सा म आ रा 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 जय जय विठ्ठल रखुमा.
जय जय विठ्ठल रखुमाई.
जय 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 जय.
जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई.
जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई, विठ्ठल रखुमाई, विठ्ठल रखुमाई.
वा वा वा, अप्रतिम.
हो, आमचं पण आत्ताच बातमी कळली.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज आपण योगीराज महाराजांच्या आगमनाप्रित्यर्थ केदारनाथ रेसिडेन्सीमध्ये गुरुभक्त श्री माधवराव कुलकर्णी आणि आपण सर्व सोसायटीच्या सदस्यांनी अभंगवाणी कार्यक्रम ठेवला. पंडित संजय गरुडजी आणि इतर सगळे सहकारी उत्तम सेवा सादर करत आहेत.
आत्ताच जस्ट आम्हाला एक आमच्या भाविकांचा फोन आला की एक संगीताचा अतिशय चांगला उपासक, त्याचं नाव जरी झाकीर हुसेन असलं ना तरी तो प्रत्यक्ष शिवाला जागृत करत होता. शिवाची खरी त्यांनी उपासना केली. ते आज संगीत उपासक आज पंचत्वात विलीन झालेले आहेत. महाराजांची जरी आज सेवा चालू असली तर आजची ही संगीत सेवा त्यांनाच समर्पण होणार आहे असं आत्ता मला महाराजांनी म्हणलं. नाही नाही म्हणले, काहीतरी असलं तो एक उपासक होता आणि आपणही सगळे साधक आहोत. आपण आजची सर्व ही जी सेवा आहे ही त्यांना समर्पण करू आणि महाराजांच्या चरणी त्यांना सद्गती मिळावी म्हणून आपल्या प्रार्थनेची गरज नाही, पण आपलं कर्तव्य आहे ते आपण केलंच पाहिजे बरं का. कार्यक्रम झाल्यावर आजचा सर्व कार्यक्रम त्यांच्या पुण्यपावन स्मृतीला समर्पण आहे. बरोबर आहे ना पंडितजी? तुमचा माईक तुम्हाला.
बहुत सुकृतांची जोडी म्हणून विठ्ठल आवडी, ही जशी संतांची उक्ती आहे, ती उक्ती अशी आहे की अशा प्रकारची भगवंताची आवड निर्माण होणं. आता या महाराजांनी जी एक उक्ती वापरली उपासक, ती उक्ती नुसती उपासना तर आम्ही पण करतो, पण ते उपासक तसे उपासक नव्हते, ते अनेक जन्मजन्मांतरीचे उपासक होते. या जन्मामध्ये संगीतामधला ज्यांना देव म्हणावं असे होते. आणि संगीत असो किंवा अध्यात्म असेल, चंद्रू तेथ चंद्रिका, शंभू तेथ अंबिका, संत तेथ विवेका असणे कीजे, ज्ञानदेव म्हणतात संत तेथ विवेका असणे कीजे, हे ज्या कलाकारामध्ये दिसत होतं ते उस्ताद झाकीर हुसेन होते. अत्यंत वाईट बातमी आहे, आम्हालाही आत्ताच सांगितलं, पण थोडंसं कार्यक्रमाच्या शेवटाकडे गेल्यानंतर मी ती अनाऊन्समेंट करणार होतोच. असो, जन्माला येणं आणि जाणं हे आपल्या हातात नसतं, पण असा महान साधक जाणं हे अत्यंत म्हणजे जगाची कधीही भरून न निघणारी पोकळी अशी निर्माण होत असते. हे दुःख पेलवण्यायोग्य नाही, परंतु भगवंताची सेवा महाराजांनी जसं बरोबर सांगितलं तसं त्यांच्या चरणी समर्पित करण्यासाठी म्हणून करूया आणि पुढे सेवा सुरू ठेवूया.
काया तेरी काया काया नहीं तेरी नहीं तेरी मत कर मेरी मेरी. हा.
कबीर महाराजांचं दोहा आहे, काया नहीं तेरी नहीं तेरी. आणि असं आहे, आता आपण जे बोलत होतो त्याला संयुक्तिकच पंडितजींनी योगायोगाने अभंग निवडला, काया नहीं तेरी नहीं तेरी. झाकीरबाईंचं आपण आत्ताच सांगितलं. खरं म्हणजे ज्याला आपण मी मी आणि माझं माझं म्हणत बसतो तो देहमुळे आपला नसतोच. देह नव्हे मी हे खरे, उरला उरे विठ्ठल. खरं तर देह हा आपला नसतोच. जो साधक देह तादात्म्यामध्ये जगतो त्याला पुनरपी जननम पुनरपी मरणम आहे. जो देह तादात्म्य सोडतो तो जीवनमुक्त होतो. तशाच आशयाचं हे गीत कबीर महाराजांचं आपल्या पुढे सादर होत आहे.
नहीं तेरी, मत कर मेरी, मत कर मेरी. काया नहीं तेरी नहीं तेरी, काया नहीं तेरी नहीं तेरी. काया नहीं तेरी नहीं तेरी, काया नहीं तेरी नहीं तेरी. मत कर मेरी मेरी, मत कर मेरी मेरी काया नहीं तेरी, नहीं तेरी, काया नहीं तेरी, नहीं तेरी. ये तो दो दिन की जिंदगानी, ये तो दो दिन की जिंदगानी, ये तो जैसा पत्थर ऊपर पानी, जैसा पत्थर ऊपर पानी, जैसा ऊपर पानी, ये तो दो दिन की जिंदगानी, तो दो दिन की जिंदगानी, जैसा पत्थर ऊपर पानी, जैसा पत्थर ऊपर पानी, ये तो होवे कुर्बानी, काया नहीं तेरी, नहीं तेरी, काया नहीं तेरी, नहीं तेरी. जैसा रंग तरंग मिलावे, जैसा रंग तरंग मिलावे, जैसा रंग तरंग मिलावे, ये तो पलक पीछे उड़ जावे, ये तो पलक पीछे उड़ जावे, अंते कोई काम नहीं आवे, अंते कोई काम नहीं आवे, काया नहीं तेरी, नहीं तेरी, काया नहीं तेरी, नहीं तेरी.
काया नहीं
सुन बात कहूँ, सुन बात कहूँ परमानी, सुन बात कहूँ परमानी, वहाँ की क्या करता गुमानी, वहाँ की क्या करता गुमानी, तुम तो बड़े बेईमानी, काया नहीं तेरी नहीं तेरी, काया नहीं तेरी नहीं तेरी।
काया नहीं काया नहीं।
कहता कबीर कहत कबीर सुन नर ज्ञानी, सुन नर ज्ञानी, कहत कबीर सुन नर ज्ञानी, ए सिखत है, ए सिखत भय निर्बानी, ए सिखत भय निर्बानी, तेरे को बात नहीं कही समझाए, तेरे को बात कही समझानी, तेरे को बात कही समझानी, काया नहीं तेरी नहीं तेरी, काया नहीं तेरी नहीं तेरी. मत कर मेरी मेरी, मत कर मेरी मेरी, काया काया नहीं तेरी नहीं तेरी, काया नहीं तेरी नहीं तेरी, काया नहीं तेरी नहीं तेरी, नहीं तेरी नहीं तेरी.
वा वा, अतिशय साजेसा अभंग आपण गायला.